बाळ जर खेळता खेळता बेडवरून खाली पडलं तर प्रत्येक आईवडिलांना खूप जास्त टेन्शन येतं. चार पाच महिन्यानंतर बाळ जेव्हा रोल ओव्हर करतात किंवा सहा सात महिन्यानंतर जेव्हा रांगायला लागतात, तेव्हा असे ॲक्सिडेंट होण्याचे खूप जास्त चान्स असतात. जर बाळांमध्ये ही पाच लक्षणं आढळली तर तुम्ही तुमच्या पिडियाट्रिशियनला इमर्जन्सीमध्ये दाखवायला पाहिजे. पहिलं लक्षण म्हणजे बाळाच्या नाकातून, कानातून, तोंडातून रक्त येत असेल. दुसरं म्हणजे बाळाला झटका येत असेल, बाळाने डोळे पांढरे केले असतील. तिसरं म्हणजे बाळ बेशुद्ध पडलं असेल, बाळ डोळेच उघडत नाही, बाळ सुस्त झालं असेल. चौथं म्हणजे बाळ दोन किंवा तीन पेक्षा जास्त उलटा करत असेल आणि उलटी अशी पुढे लांब जाऊन पडत असेल. आणि पाचवं लक्षण म्हणजे बाळ बेडवरून पडल्यानंतर रडणारच, पण ते रडणं कंटिन्यू असेल, थांबतच नसेल, बाळ नेहमीपेक्षा खूप जास्त रडत असेल किंवा बाळामध्ये बिहेवियरल चेंजेस आले असतील, बाळ खूपच जास्त चिडचिड करत असेल आणि डोक्याला मार लागून खूप जास्त सूज आलेली असेल किंवा तिथून जास्त रक्तस्राव झाला असेल आणि पहिले चोवीस ते अठ्ठेचाळीस तास या लक्षणापैकी एकही लक्षण आढळलं तर त्वरित तुमच्या पिडियाट्रिशियनला संपर्क साधा. बाळाला चेक करून गरज असेल तर सिटी स्कॅन किंवा बाकीच्या काही टेस्ट असतील तर पिडियाट्रिशियन ॲडवाइस करा. बाळ थोड्या वेळाने शांत झालं असेल, छान खात असेल, खेळत असेल तर पालकांनी टेन्शन घेण्याचं कारण नाही. Thank you.